रामकृष्ण हरी मंडळी, मी सतीश धनोई स्वागत करतो आपल्या उत्सव क्षेत्राच्या या नवीन, वेगळ्या आणि मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही, तो विचार करण्यासाठी आहे, तो थांबून प्रश्न विचारण्यासाठी आहे आणि कदाचित स्वतःमध्ये थोडा बदल घडवण्यासाठी सुद्धा आहे. आज आपण उभे आहोत एका अशा जागी जिथे बोलणारे शब्द नाहीत, पण डोळे खूप काही सांगतात आणि ते ठिकाण म्हणजे PraniSangrhalaya. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, क्षणभर डोळे बंद करा, कल्पना करा. मोकळं आकाश, घनदाट जंगल, स्वतःच्या मर्जीनं फिरणं, कोणतीही भीती नाही, कोणतंही लोखंडी गेट नाही आणि अचानक तुम्हाला एका बंदिस्त जागेत ठेवण्यात येतं, जिथे की तुम्ही बोलू शकत नाही, ओरडू शकत नाही, फक्त पाहू शकतात. मंडळी, आपल्याला बंदिस्त जीवन नको असतं, मग या प्राण्यांना ते कसं चालेल? स्वातंत्र्य हा फक्त माणसाचा अधिकार नाही, तो सगळ्या सजीवांचा जन्मसिद्ध हक्क आहे. मग आपण कोण त्यांना या अधिकारापासून, हक्कापासून दूर ठेवणारे? नाण्याच्या या बाजूला उभं राहून एक प्रश्न मनात येतो, या मुक्या प्राण्यांचा कोणी विचार केला आहे का? जो वाघ कधी किलोमीटर चालायचा, आज काही मीटरमध्ये फिरतो. तो हत्ती जो कधी काळी कळपात राहायचा, आज एकटा आहे. त्यांचे चेहरे म्हणतात, आम्ही गुन्हेगार नाही, मग आम्हाला शिक्षा का? पण मित्रांनो, नाण्याची दुसरी बाजू आहे. आज शहर वाढत आहे, लोकसंख्या वाढते, इमारती उभ्या राहत आहे, जंगल कमी होत आहेत. आपण जंगल तोडतो आणि मग म्हणतो प्राणी वस्तीत का येतात? मित्रांनो, ते आपल्या घरात येत नाही, आपण त्यांच्या घरात घुसलो आहोत. भुकेपोटी हे वन्य प्राणी मानवी वस्तीकडे येतात आणि मग माणूस घाबरतो, स्वरक्षणासाठी त्या प्राण्यांना मारतो. याच कारणामुळे आज अनेक प्राणी या पृथ्वीवरून कायमचे नाहीसे झाले. आज आपल्याला फक्त त्यांचे चांगले दिसतात, फोटो दिसतात, पुस्तकातले चित्र दिसतात. मग प्रश्न पडतो, आपल्या पुढच्या पिढीचं काय? आपल्या पुढच्या पिढीला हे प्राणी फक्त पुस्तकातच दाखवायचे आहेत का, की प्रत्यक्षात बघायची संधीसुद्धा त्यांना द्यायची आहे? काही गोष्टी प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय मनाला लागत नाही. म्हणूनच PraniSangrhalaya येथे प्राणी कैद आहेत हे खरं, पण त्यांना वेळेवर अन्न मिळतं, स्वच्छ पाणी मिळतं, त्यांच्यासाठी योग्य वातावरण इथं तयार केलं जातं, आजारापासून संरक्षण केलं जातं. इथले सिक्युरिटी गार्ड, स्वच्छता कर्मचारी, डॉक्टर हे सगळे या प्राण्यांची काळजी आपल्या लेकरांसारखी घेतात. खरंच मित्रांनो, मला या सगळ्या लोकांचा अभिमान वाटतो आणि हो, मला आपल्या सरकारचाही अभिमान वाटतो, जे पुढच्या पिढीसाठी हे सगळं जपत आहे. मित्रांनो, संग्रहालय ही जागा फक्त लहान मुलांसाठी नसते. इथे येतात ते आजोबा, त्यांच्या डोळ्यात आपल्या बालपणीच्या जंगलाच्या आठवणी अजूनही जिवंत आहेत. इथे येतात ते आई वडील, जे आपल्या मुलाला बोट धरून सांगतात, बघ हा तो प्राणी जो आम्ही लहानपणी पाहिला होता. आणि हो, इथे येतात ते सुद्धा जे आपल्या लाडक्या पाळीव प्राण्यांची आठवणींना उजाळा देण्यासाठी क्षणभर थांबतात.
कारण मित्रांनो, प्राणी म्हणजे फक्त प्राणी नसतात, ते आपल्या आयुष्यातील भावना असतात. आजची पिढी जंगलात जाऊ शकत नाही, आपणही रोज जंगलात जाऊ शकत नाही, पण या एकाच ठिकाणी हे सगळे प्राणी आपल्याला एकत्र असल्यामुळे मुलांना प्रत्यक्ष पाहून शिकवता येतं. शालेय सहलीतून ज्ञान मिळतं. परदेशातून आलेले पर्यटक, पशुप्रेमी, अभ्यासक, वयोवृद्ध माणसं हे सगळेच इथे येतात एकाच उद्देशाने, समजून घेण्यासाठी, जोडले जाण्यासाठी आणि जपण्यासाठी. कारण मित्रांनो, फक्त पुस्तकातली माहिती मनाला लागत नाही. जेव्हा एखादं मूल पहिल्यांदा वाघ डोळ्याने पाहतं, तेव्हा त्याच्या मनात भीती नाही तर आदर निर्माण होतो आणि हाच आदर उद्या संरक्षणात बदलतो. पण तरीही जर तुमचं मन म्हणत असेल प्राण्यांना बंदिस्त ठेवणं चुकीचं आहे, तर मग उपाय काय? फक्त पर्यावरण दिनाला झाडं लावणं नाही, तर ते झाड जगवणं गरजेचं आहे. शहर वाढणारच, पण जंगल नष्ट न करता आपण विकास करू शकतो का? अशी नवीन संकल्पना राबवू शकतो का, जिथे माणूस सुरक्षित आणि प्राणीही सुरक्षित? कारण मित्रांनो, आपण जंगल तोडलं नाही तर वन्य प्राणी मानवी वस्तीत येणार नाही. बदल बाहेरून नाही, तो आपल्यापासून सुरू होतो. आजचा हा व्हिडिओ कोणाच्या भावना दुखावण्यासाठी नाही. जर कुणाच्या पशुप्रेमीच्या मन दुखावलं असेल तर आम्ही मनापासून समक्ष आहोत. आम्ही फक्त आमचं मत मांडलं आहे. तुमचं मत काय? PraniSangrahalaya योग्य की अयोग्य? संरक्षणाची गरज आहे की स्वातंत्र्य? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. कारण आज आपण बोललो नाही तर उद्या आपल्या पुढच्या पिढीपुढे फक्त प्रश्न उरतील. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन संकल्पनेसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.